घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करून 17 गुन्ह्यांची उकल. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 22/12/2023 रोजी 3:45 वाजताच्या सुमारास फिर्यादी सौ रिंकी पप्पू सिंग, वय 29 वर्ष, यांचे बंद घराचे कुलूप तोडून फिर्यादी यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 90,450 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून चोरून नेत असताना आरोपित नामे धीरज गुलाब मौर्या, वय 21 वर्ष, यास आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी पकडून पोलीस ठाण्यात संपर्क करून सदरबाबत माहिती कळविली असता सदर आरोपितास ताब्यात घेण्यात आले होते. सदरबाबत पेल्हार पोलीस ठाण्यात फिर्यादी यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 1109/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोपान पाटील यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोपान पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांनी आरोपित यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता सदर आरोपित हा सराईत गुन्हेगार असल्याचे तपासात निष्पन्न होऊन आरोपित हा सुमारे 1.5 वर्षापासून घरफोडी चोरी करत असल्याचे त्याने कबूल दिल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपित यांस विश्वासात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास केला असता आरोपित याने दहिसर, वालीव, पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत चोरी केलेले एकूण 260.56 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 888 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, 58,000 रुपये रोख रक्कम व 10 मोबाईल फोन असे एकूण 17,31,360 रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला असून आरोपित यांच्याकडून घरफोडी चोरीचे खालील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अटक आरोपित यांच्याकडून उघडकीस आलेले गुन्हे. 1. पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 1109/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454 अन्वये मूळ गुन्हा.
2. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 721/2023, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 3. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 987/2022, भारतीय दंड संहिता कलम 454, 457, 380 प्रमाणे. 4. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1099/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 380 प्रमाणे. 5. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1107/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454, 457 प्रमाणे. 6. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1112/2023, भारतीय दंड संहिता कलम 457, 380 प्रमाणे. 7. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 678/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 380 प्रमाणे. 8. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 929/2022, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 9. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 875/2022, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 10. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 232/2023, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 11. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 627/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 457 प्रमाणे. 12. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1110/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 380 प्रमाणे. 13. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1122/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 380 प्रमाणे. 14. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 1124/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 380 प्रमाणे. 15. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 823/2023, भारतीय दंड संहिता कलम 457, 380 प्रमाणे. 16.
वालिव पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 925/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454 प्रमाणे. 17. दहिसर पोलीस Thane, Mumbai, गुन्हा रजिस्टर क्रमांक 1157/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454 प्रमाणे. अटक आरोपित यांच्याकडून उघडकीस आलेल्या चोरी घरफोडीच्या एकूण 17 गुन्ह्यामध्ये सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल असे एकूण 17,31,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अटक आरोपित हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध वालिव पोलीस Thane, नायगाव पोलीस Thane, Nalasopara police Thane, Tulinj police Thane व मांडवी पोलीस Thane येथे यापूर्वी खालीलप्रमाणे एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. 1. वालिव पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 1052/2020, भारतीय दंड संहिता कलम 380, 457 प्रमाणे. 2. नायगाव पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 210/2023, भारतीय दंड संहिता कलम 380, 454, 457 प्रमाणे. 3. नालासोपारा पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 354/2023, भारतीय दंड संहिता कलम 380 प्रमाणे. 4. तुळींज पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 258/2023, भारतीय दंड संहिता कलम 379 प्रमाणे. 5. मांडवी पोलीस Thane, गुन्हा रजिस्टर क्रमांक 228/2023, भारतीय दंड संहिता कलम 454, 457, 380 प्रमाणे.
असं लक्षात आलं की हा फक्त दिवसाच घरफोडी करतो आणि त्याला फक्त घरफोडी करताना 5 ते 7 मिनिटांचा अवधी पुरेसा आहे. तेवढ्या ह्याच्यात तो घर पूर्ण साफ करायचा आणि निघून जायचा. ऑनलाईन गेम्स जे आहेत ते खेळायचे त्याला व्यसन आहे. म्हणजे विशेष करून लुडो, विंजो, रश अशा नावाचे जे ॲप्स गेम्स आहेत, ऑनलाईन गेम्स, त्याच्यावरती तो खेळतो आणि पैसे संपल्यानंतर परत चोरी लागतो. सुमारे तो 2 ते 3 वर्षापासून हे काम करतो. या अगोदर तो रंगरंगोटी पेंटिंगचं काम करायचा.
सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालय, श्री श्रीकांत पाठक, अपर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई Virar पोलीस आयुक्तालय श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 Virar श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, Virar विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री वसंत लब्दे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री शिवानंद देवकर, पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे श्री सोपान पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, राहुल पोळ, अशोक परजने, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, संजय मासाळ, निखिल मांडलिक, किरण आव्हाड, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, सुजय पाटील, सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे, पोलीस हवालदार नामदेव ढोणे, पोलीस अंमलदार सोहेल शेख, पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 3 मीरा भाईंदर वसई Virar पोलीस आयुक्तालय यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.